शेंडी जानव्याचा आणि देवळात घंटा बडवणारं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही, जे माझ्या वडिलांनी मला शिकवलेलं आहे. आम्हाला अतिरेक्यांना बडवणारा हिंदू पाहिजे. तुम्ही आम्हाला हिंदुत्वाचे धडे द्यायला जाऊ नका. तुम्ही आम्हाला शिकवायच्या फंदात पडू नका. तुम्ही सत्तेसाठी जे हिंदुत्व सोडले ते तुम्ही, मोदींना मी विचारतोय, सत्तेसाठी तुम्ही हिंदुत्व का सोडलं? पूर्ण देश, ते काय कोणाचं होतं ना, देशाला माहिती पाहिजे सगळ्यांनी, सांगा तुम्ही. हा काय, Nation wants to know, का तुम्ही हिंदुत्व सोडलं, का तुम्ही लाचार झालात? हा, पूछता है भारत. नाही, आता पुसताय भारत त्यांना, पुसून टाकतोय भारत त्यांना, पुसून टाकतोय. पुढच्या निवडणुकीमध्ये यांचं नामोनिशाण नाही शिल्लक ठेवायचे. जे नड्डा निघाले होते आपल्याला नड्डायला, की फक्त भाजपा शिल्लक राहील. नड्डाजी, नड्डा संभाल के रखो. या देशात शिवसेना संपवण्याचे प्रयत्न प्रत्येक वेळेला झाले, शिवसेना त्यांना पुरून उरलेली आहे.
नरेंद्र मोदी यांनी सत्तेसाठी हिंदुत्व सोडलं अशी टीका काल उद्धव ठाकरे यांनी केली.
संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला माहिती आहे, उद्धव ठाकरे यांना त्यांचे उमेदवार जे निवडून आले आहेत त्या उमेदवाराचे बूथ जर बघितले तर हिंदुत्ववादी विचार उद्धव ठाकरेंनी सोडला म्हणून त्यांना मुस्लिम समाजाच्या अनेक कट्टरवादी लोकांनी त्यांना मतदान केलं आहे. खरं तर हिंदुत्वाची भूमिका कोणी कोणाला मत दिलं यापेक्षा हिंदुत्वाची भूमिका ही उद्धव ठाकरेंनी सोडली हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मराठी माणूससुद्धा उद्धव ठाकरेसोबत नाही आहे, कोकणातला माणूससुद्धा उद्धव ठाकरेसोबत नाही, मुंबईचा व्यक्तीसुद्धा उद्धव ठाकरेसोबत नाही. आता उद्धव ठाकरे हे त्यांनी अपेक्षित केलेल्या सीट जिंकू शकलो नाही, आम्हीसुद्धा जिंकू शकलो नाही, पण आम्ही त्याचं आत्मपरीक्षण करतो आहे. पण उद्धव ठाकरे हे आत्मपरीक्षण करत नाही आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवार आणि काँग्रेस वाढवण्याचं काम उद्धव ठाकरे करतायत आणि उद्धव ठाकरेची भूमिका ही हिंदुत्वाच्या विरुद्ध आहे.
पटना हायकोर्टाने 65% आरक्षण जे दिलं होतं सरकारने, या सरकारने ते रद्द केलेलं आहे. त्याचा महाराष्ट्रावरही परिणाम होणार आहे, कारण की आपणही जातीय जनगणना करावी महाराष्ट्राची तुम्हीच मागणी केली होती.
नाही, जे संविधानाने 50%च्या आतमध्ये सर्व आरक्षण बसवावे, अनेक सुप्रीम कोर्टाचे निकाल, आपला घटना, या सर्वाचा विचार केला तर कॉन्स्टिट्युशनल काय तर 50% आहे आणि 50%च्या वर कुणी दिलं तर ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकत नाही आणि त्यामुळं याचा योग्य विचार करावा लागेल. पण कोर्टाचा निकाल हा काही कधी कधी कोर्टाचा निकाल हा यापूर्वीचे झालेले निकाल आणि आपलं घटना यानुसार असतं. मला वाटतं या निकाल पूर्ण बघितला नाही.